नमस्कार, आज आपण बघणार आहोत उपवासाचा अजून एक पदार्थ म्हणजे भगर आणि साबुदाण्याचे धिरडे. खायला एकदम चविष्ट लागतात, घरात सगळेच आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. मस्तपैकी चटणीसोबत दह्यासोबत तुम्ही खाऊ शकतात, एकदम छान लागते. जाळीदार खमंग असे मस्तपैकी धिरडे कसे बनवायचे हे आता आपण बघणार आहोतच. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. तर इतके मस्त चविष्ट धिरडे बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक वाटी भगर. ती आता आपण एका भांड्यामध्ये मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी घेतलेला आहे साबुदाणा. त्याच वाटीचा अंदाज आहे, एकाच वाटीचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगत आहे. नंतर मी हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यात जी काही डर्ट असेल ती निघून जाईल आणि आपल्याला मस्तपैकी स्वच्छ अशी भगर साबुदाणा मिळेल. तर 2-3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी परत घालायचं आणि रात्रभर भिजत ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे, पण मिनिमम 4 ते 5 तास भिजत ठेवायचं आहे. आता 5 तास झालेले आहेत. आता आपण हे चेक करूयात. एकदम मस्त भिजलेलं आहे भगर आणि साबुदाणा. तर आपल्याला एवढं एक्स्ट्राचं पाणी लागणार नाही, म्हणून ते पाणी आपण आता काढून घेणार आहोत. आणि साबुदाणा आणि भगर हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात मी घालणार आहे आणि त्याची एक आपल्याला पेस्ट बनवायची आहे. थोडी जाडसर असली तरीसुद्धा काही हरकत नाही, छान लागते चव. त्यामध्ये घालायची आहे कोथिंबीर, चवीनुसार हिरवी मिरची, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि एक छोटासा तुकडा आल्याचा. मस्तपैकी मिक्सरवर आपण बारीक करून घेतलेलं आहे. पेस्ट बनते ती एका भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेत आहे. थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला ते फेटायला मदत होईल. जर तुम्हाला ह्याच्यात दाण्याचं कूट टाकायचं असेल तर 1 चमचा दाण्याचं कूट मिक्सरमध्ये फिरवतानाच घालायचं, म्हणजे ते एकजीव होऊन जाईल आणि चवसुद्धा छान लागेल. तर मी अशा प्रकारे फेटून घेतलेलं आहे. चवीनुसार यात मीठ घालायचं. मस्तपैकी इथे माझं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. एका साईडला मी तवा तापत ठेवला होता. तव्यावर थोडंसं तेल घालायचं आणि टिश्यू पेपरच्या सहाय्याने पुसून घ्यायचं आणि तव्याच्या सगळ्या बाजूने बाहेरून आतल्या साईडने असं आपल्याला हे धिरडं पसरवून घ्यायचं आहे. तवा माझा पॅन थोडा बऱ्यापैकी छोटाच होता, त्यामुळे शेप द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही आला. जेवढा मी तवा आहे तेवढंच मी ते टाकलेलं आहे. त्यानंतर सगळ्या बाजूने असं थोडं थोडं तेल सोडायचं आहे आणि मधल्या भागात पण थोडं थोडं तेल सोडायचं. यामुळे खरपूसपणा आपल्या धिरड्याला खूप छान येतो. 3 मिनिटांनंतर आपलं मस्त एका साईडने हलकंसं गोल्डन ब्राऊन कलरचं झालं की आपल्याला उलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण शेकून घ्यायचं आहे.
गरज वाटली तर हलकं हलकं तेल बाजूने सोडलं तरीसुद्धा चालणार आहे. दोघी साईडने सोनेरी रंग मस्त आला की समजायचं आपलं धिरडं बनवून तयार झालेलं आहे. आणि गरमागरम सर्व करायचं, गरमागरम खायचं. गरम गरम खाल्लं ना ह्याची चव मस्त लागते. तर त्याचप्रमाणे मी आता बाकीचे पण करून घेणार आहे. हे बघा, इतकं सुंदर जाळीदार चविष्ट असं धिरडं बनवून तयार झालेलं आहे. नक्की करून बघा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त चविष्ट सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपण जेही खातो रोज त्याला धन्यवाद द्यायला, ग्रेटफुल राहायला विसरू नका.